हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज जरा वेगळाच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आज होता ग्रे कलर, तर मी सुद्धा ग्रे कलरची साडी होती तर वेअर केलेली आहे. तर घरातलं सर्व काम झालं, तर आता इथं दिवाबत्ती वगैरे करून घेते आणि नंतर मग पुढचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर असा आहे आजचा माझा सिंपल असा लुक. ग्रे कलरची खूप दिवसाची साडी आहे, पण नवरात्रीत घालण्यासाठी ठेवली, कारण मला ही साडी खूप आवडते. अगदी चापून चुपून बसते आणि दिवसभर घातली तरी कंटाळा येत नाही. तर चला आता पुढे तुम्हाला दाखवेन मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर काय शेअर करणार आहे. तर बरेच दिवस झालं की माझं चाललेलं हॉल डेकोर करायचा. किचन डेकोर तर अगोदरच मी केलेला आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहिला असेल. आणि ह्या जी वस्तू मागवलेत मी हॉल डेकोर करण्यासाठी त्या खूप दिवस झालं, मला वाटते 5-6 महिने झाले ते मागून तशाच घरामध्ये ठेवलेल्या. काही वस्तू तुम्हाला दाखवलेत, काही नाही दाखवल्या. तर आता तुम्ही लावल्यानंतर बघा मी कुठं लावते, कशा लावते आणि त्या कशा दिसतात हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि खरंच खूप कमी प्राईजमध्ये ह्या वस्तू मी मागवल्यात आणि खूप छान त्याची क्वालिटीसुद्धा आलेली आहे आणि खूप छान दिसतेसुद्धा. तर बघूया आता कुठं लावते आणि ह्याची सर्वांची लिंक मी तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की देईल, जर तुम्हाला मागवायचं असेल आणि जर तुम्हाला आवडलं तर. आणि काही हा तर खूप छान आहे गायत्री मंत्र मी मागवलेला, जेणेकरून आपल्या डोळ्यासमोर सतत येईल आणि तो आपल्या तोंडातून वाचला जाईल. तर त्यासाठी हा मंत्र आणि खूप छान क्वालिटीसुद्धा आहे. तर बघूया आता मी कोणत्या भिंतीवर लावते, कारण सर्व भिंती व्हाईट कलरच्या आहेत. कुठं छान दिसेल हे तुम्हीसुद्धा सांगा आणि मी तर लावणारच आहे. जरी काही चेंजेस करायचे असेल तर नंतर मी नक्की करेन. तर आता तुम्ही म्हणसाल हे कशाने लावायचे, तर ड्रिल मशीन सर्वाला लागती. जर आपल्याला खिळे वगैरे काही स्क्रू लावायचे असेल तर ड्रिल मशीन लागती, पण एवढ्या थोड्या कामासाठी कोण येत पण नाही. त्यासाठी मी एक जुगाड केलेला आहे, जे की ॲमेझॉनवरून मी असे स्क्रू मागवले, जे की भिंतीला इझिली आपण चिटकू शकतो आणि व्यवस्थित असं ते रिमूव्हसुद्धा होतं. म्हणजे नंतर काढायचं जरी म्हटलं तर व्यवस्थित असं काढता येतं, कुठेही भिंतीला खराब होत नाही भिंत. त्यासाठी तर अशा पद्धतीने आहे बघा, पुढे स्क्रूसुद्धा दिलेला आहे. सर्वात लहान वस्तूसुद्धा तिथं आपण लावू शकतो. तर अगोदर जे स्टिकर आहे ते असं काढायचं, सहजरित्या निघून जाते ते आणि नंतर व्यवस्थित असं चिटकवायचं. पण एकदा चिकटल्या आणि नंतर काढलं की परत ते चिटकत नाही. त्यासाठी व्यवस्थित अगोदरच आपण जागा फिक्स करायची कुठं चिटकवायचं आहे तिथं.
नंतर मग ते खराबच होऊन जातं. आणि किती पण भारी ह्या म्हणजे किती पण वजन असू दे, हे अजिबात हलत नाही किंवा निघत नाही. कारण ह्याच्या अगोदर पण मी किचनमध्ये चिटकून पाहिले, तिथं मी कुकरचं जे झाकण असतं ते सुद्धा जड असतं, काही पिशव्या वगैरे असते ते सुद्धा मी अडकवत आहे, पण अजून त्याला काहीच झालं नाही. तर हा दोन्ही दरवाजांच्या मध्ये हा थोडासा भिंत मोकळीच होती, तर इथं छान वाटेल असं मला वाटलं, म्हणून मी इथं हे गायत्री मंत्र लावलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं आणि ही जागा योग्य आहे का हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला तर ही जागा खूप छान वाटली आणि दिसायला सुद्धा खूप छान वाटते. नंतर हे काही फ्लॉवर पॉटचे फोटो आहेत, हे सुद्धा खूप छान, म्हणजे मला सगळ्यात जास्त हेच आवडलं. आणि व्हाईट कलरच्या भिंती असल्यामुळे हे अजून उठून दिसत होतं आणि खरंच खूप कमी प्राईज आहे. तुम्ही नक्की ऑर्डर करा, खूप छान घराला हॉलला वेगळा शो आला. आणि हे चिटकवायला सुद्धा इझिली आहे, आपल्याला स्क्रू वगैरे कुठं मारावं लागत नाही, फक्त जे पाठीमागे डबल चिकट टेप आहे ते काढायची आणि इझिली ते चिटकतं आणि व्यवस्थित असं चिटकून राहतं, लगेच असं निघत वगैरे नाही, कारण ते हलकं फुलफुलीत आहे. प्लाउडचं बनले आणि प्लाउडसुद्धा खूप छान क्वालिटीचा आहे. तर मीशोवर खरंच कधी कधी खूप छान वस्तू मिळून जातात. आता इथं मी बघत होते की व्यवस्थित असं चिटकले की तिरकं वगैरे, कारण जवळून बघितलं की कळत नाही, थोडंसं लांबून बघितलं की व्यवस्थित असं कळतं की सरळ चिटकवले का वाकडं तिकडं झाले, कारण एकटीच मी घरात होते, दुसरं कोण सांगायला पण नव्हतं. तर ही भिंत दरवाजाच्या पाठीमागची रिकामीच होती आणि त्या भिंतीवर बरोबर ते जे 3 फोटो आहे ते व्यवस्थित असे बसत होते. दुसरीकडे चिटकवायला गेले तर खूप मोठी भिंत अशी मोकळी वाटत होती, पण इथं छान वाटलं आणि ती जागा पण मला योग्य वाटली, म्हणून मी तिथं ते जी फ्रेम आहे फ्लॉवरची तिथं मी चिटकवली. आणि हे आता ही जरा थोडीशी तिरकी चिटकवाय म्हटलं, कारण हे जे फोटोसुद्धा मी पाहिलेले मीशोवर, सरळ चिटकवलं असतं तर काही एवढं काही छान वाटलं नसतं, त्यासाठी थोडंसं तिरपं चिटकवावं म्हटलं. आता व्यवस्थित असे मेजरमेंट घेत होते जेणेकरून वेगळं काही तर दिसू नये, करायला जायचं एक आणि व्हायचं एक असं होऊ नये, कारण एकदा चिटकवलं की नंतर ते निघत नाही आणि भिंतीचा कलरसुद्धा निघतो आणि ते जे काही चिटकवायला दिलेलं आहे डबल चिकट टेप तीसुद्धा खराब होईल. त्यासाठी मी व्यवस्थित असं खूप विचार करून हे केलेलं आहे, कारण भिंतीचासुद्धा कलर निघायला नको आणि जी वस्तू आपण मागवली तीसुद्धा खराब व्हायला नको लावायच्या आधी, वापरायच्या आधी, त्यासाठी. तर बघू शकते अशा पद्धतीने मी हे चिटकवलेलं आहे. आणि तुम्हाला कसं वाटली ही जागा ते सुद्धा कमेंट करून सांगा, कारण ही जागा मला छान वाटली, कारण ती दरवाजाच्या पाठीमागे दरवाजा लावला की छान असं दिसते. तुम्हाला नंतर शेवटी सर्व हॉलचं हे दाखवेन मी, व्ह्यू कसा दिसतोय काय. आणि हां, मला असे डेकोर करायला खूप आवडतं आणि जास्त पैसेसुद्धा घालू वाटत नाही, पण ही कमी प्राईजमध्ये आपल्याला खूप छान वस्तू भेटते, त्यासाठी मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर केला, कारण ज्या खूप बऱ्याच ताईंना आवडतात अशा डेकोर करायला आणि जास्त पैसेसुद्धा घालवायला नको, त्यासाठी म्हटलं चला आपल्या ताईंसोबतसुद्धा हे शेअर करावं, जेणेकरून त्यांनासुद्धा काही उपयोग होईल आणि जरी त्यांना घ्यायचे असेल तर त्या घेऊ शकता. तर ही तर हा मी Meeshoवरून नाही मागवला, मला वाटते मी हे ॲमेझॉनवरून मागवले. हे जे चावी अडकवायचं आहे आणि ते जे स्क्रू घेतलेत स्टिकर जे भिंतीला चिटकवायचे आणि त्याला काही काही आपण अडकू शकतो, ते दोन्ही वस्तू मी फक्त ॲमेझॉनवरून घेतलेत. ह्याचीसुद्धा लिंक तुम्हाला भेटेल. तर ही स्वीट होम असेल त्याच्यावर लिहिले आणि छान असं घर आणि घराशेजारी झाड, खूप छान वाटली ही डिझाईन. आणि त्याच्यावरती सुद्धा अजून एक असा प्लाउड आलेला आहे जे की आपण शोची वस्तू वगैरे ठेवू शकतो, पण हे दरवाजाच्या पाठीमागे आहे त्यामुळे मी काही ते लावलं नाही. असंच छान वाटलं म्हणून मी असंच लावलं. तर अगोदर मी काय केलं, व्यवस्थित अशी मेजरमेंट घेतली. आता काही पेन माझ्या जवळ नव्हता, कारण अन्वी सर्व कंपोस्टमध्ये जे काही पेन पेन्सिल आहे ते सर्व कंपोस्टमध्ये घेऊन जाते, अगदी कंपोस्ट भरून. त्यामुळे एक पण पेन्सिल पेन काही घरात नव्हती. तर मग मी काय केलं, काजळचं हे असेल ते घेतलं आणि व्यवस्थित असं मार्क करून घेतलं, कारण एकदम हे चुकलं की मग ते परत वाया जाते. त्यासाठी व्यवस्थित असं करून हे घ्यायचं मार्किंग आणि नंतरच मग हे स्क्रू आहेत ते लावायचे. वरचे स्क्रूसुद्धा निघते, तुम्हाला आता जवळून दाखवलं. आणि त्याच्यामध्ये हे स्वीट होमचं असं चावी अडकवायचं मी लावून घेतलं आणि नंतर स्क्रू पॅक केले. आणि खरंच हे जे आपण खिळे वगैरे मारतो त्यापेक्षा खूप छान वाटलं आणि दिसूनसुद्धा येत नाही. आता तुम्हाला लांबूनसुद्धा दाखवलं बघा, अजिबात दिसून येत नाही. तर छान वाटते इथंच. तर हे सुद्धा बसवायचं आहे, पण मी नाही बसवलं, कारण नंतर म्हटलं दरवाजा उघडला की असं सरळ दरवाजा मागे चिकटणार नाही, त्यासाठी ते काढूनच टाकलं. आता शेवटची वस्तू ती आहे, ह्याचं नाव काही मला माहीत नाही, पण छान वाटलं मला. जेव्हा मी मागवलेलं तेव्हा 150ला 2 का काय आलते, पण आता सध्या सणाचं खूप ऑफर चालू आहे, फेस्टिवल ऑफर, तर तुम्हाला अजून कमी भेटेल किंवा थोडंफार जास्तसुद्धा लागतील. पण ह्याला नाही म्हटलं तर 5-6 महिने झालेत मी घेऊन. तर हे जे सुद्धा जागा मी अशी सेट केली, ही तर सुद्धा छान वाटलं मला. आणि दोन बरोबर असे बसले प्लाउड, तर दोन्ही मी असे जे मी हे सुद्धा मी Meeshoवरूनच मागवलेत. तर फ्लॉवर पॉट ठेवून घेतले जेणेकरून वेगळीच अजून छान वाटते आणि थोडासा भिंतीलासुद्धा वेगळाच लुक आला. तर अशा पद्धतीने जे काही मी आणलेलं ते मी लावून घेतलं हॉलमध्ये आणि हॉल थोडासा असा डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला आहे. अजून खूप सारं लावायचे पडदे वगैरे आणि ताईंचे कमेंटसुद्धा येते, पडदे अजून छान वाटेल, पण थोडासा टाईम लागेल त्याच्यासाठी, कारण मला जेव्हा मी सोफा घेईल तेव्हा पडदे घेईल, कारण थोडेसे मिसमॅच घ्यायचेत मला पडदे, जेणेकरून अजून छान हॉलला लुक येईल वेगळाच. तर बघू शकता अशा पद्धतीने हे जे डेकोरचं सामान आहे ते असं दिसत आहे लावल्यानंतर. आणि ही जागा योग्य आहे की नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि गायत्री मंत्रसुद्धा खूप छान आहे आणि खूप छान दिसतोय सुद्धा घरामध्ये. तर असं थोडासा उजेड येतोय खिडकीमधून, त्यामुळे व्यवस्थित असं दिसत नाही.
तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.